नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
तर काय सांगाल, राम अयोध्येमध्ये आपण प्रसाद तयार करण्यासाठी जाता, काय उत्साह आहे, कशा पद्धतीने तयारी आहे?
खूप उत्साह आहे आणि जवळपास 500 वर्षानंतर प्रभू रामचंद्राला त्याचं घर मिळत आहे आणि एवढा सुंदर जो क्षण आहे तो आपल्या परीने मी पण साजरा करतोय, म्हणजे आम्ही नागपूरवासी साजरा करतोय असं म्हणता येईल. आणि इथून आम्ही एक मोठी कढई, 15 फूट डायमीटरची कढई, तिचं वजन जवळपास 1800 किलो आहे आणि क्रेननी तिला उचलतात. ही कढई पूर्णपणे बनून अयोध्येला जाईल आणि अयोध्येमध्ये याच्यामध्ये प्रसाद बनवला जाईल. जवळपास 7000 किलो प्रसाद हा तयार होईल आणि त्यासाठी सगळी सामग्री तर तिकडनं मिळणार आहे, पण इथून आम्ही सोजी म्हणजे रवा जो लागणार आहे तो इथून घेऊन जाणार आहे. आणि तुपासाठी आम्ही प्रयत्न करतोय की तिरुपती देवस्थान जे आहे तिरुपती, तर तिथून जर काही करता आलं तर तो तिथून आम्ही तूप मिळवणार आहे.
अच्छा, किती भक्तांना या प्रसादाचा लाभ घेता येणार आहे?
जवळपास 1.5 लाख लोक किंवा त्याच्यापेक्षा जास्त लोक याचा लाभ घेऊ शकतील असं मला वाटतं.